बघा, रात्रीची वेळ होती. रात्रीची वेळ होती, खूप अंधार झाला होता. एक मुलगा आणि एक मुलगी बाईकवर बसून जात होते. बाईकवर बसून जात होते. जाऊन अर्ध्या रस्त्यामध्ये मुलगा थांबला. मुलगा थांबला. मुलीला खाली उतरवले. तिचा हात पकडला. हात पकडून काय सांगितलं असेल? मुलगी लाजली. मुलगी काय सांगितली असेल? मुलगी काय नाही सांगितली, मुलाने सांगितलं. काय सांगितलं माहीत आहे तुम्हाला? उतरवलं खाली आणि मुलाने काय सांगितलं माहीत आहे काय? चल उतर. उतरली ती आणि मुलाने सांगितलं, चल ग, पेट्रोल संपलंय, आता धक्का मार. तुम्ही काय वेडेवाकडे समजू नका. ते उतरवलेलं ते तिला धक्का मारायसाठी, कारण पेट्रोल संपलं होतं गाडीचं, म्हणून त्यांची गाडी मध्येच बंद पडले होते. समजलं का तुम्हाला? ह्याचा अर्थ असा होता. काही गलत समजू नका, कारण त्यांची गाडी मध्येच बंद पडली आणि पेट्रोल नसल्यामुळे हे सगळं झालेलं आहे. तर तिला धक्का मारायला लावला. एक सभ्य माणसाला काय पाहिजे? एक सभ्य माणसाला काय पाहिजे? एक अशी बायको जी आपल्यावर प्रेम करे. एक अशी बायको जी आपल्यावर प्रेम करे आणि जी अशी एक बायको जी आपल्याला जेवण करून देईल. जी अशी बायको जी आपले घरातले भांडे गुंडे सगळे धुईल. आणि या तिघी पण एकजुटीने संसार करतील.